पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
मिरज शहरातील व्यापारी दिवंगत शब्बीर शेख यांच्या कुटुंबाच्या वतीने मीरासाहेब दर्ग्यास गलेफ व चादर अर्पण. उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, वाहतूक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे यांना गलेफ वाहण्याचा मान. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की, मिरजेतील नामवंत व्यापारी दिवंगत शब्बीरभाई शेख यांचे चिरंजीव सामाजिक कार्यकर्ते जुबेरभाई आणि सद्दामभाई शेख यांच्या परिवाराकडून आज ख्वाजा शमना मीरा दर्ग्यास मानाचा गलेफ व चादर अर्पण करण्यात आले. मिरज शहर उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा व वाहतूक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे यांना गलेफ वाहण्याचा मान देण्यात आला. गेली पंचवीस ते तीस वर्षापासून शब्बीरभाई व त्यांचे कुटुंब मिरज आणि मालगाव येथील दर्ग्यास मानाचा गलेफ व चादर अर्पण करून मनोभावे सेवा करतात. त्यांच्या निधनानंतर त्यांच्या कुटुंबाच्या वतीने जुबेर आणि शब्बीर यांनी ही परंपरा जपली आहे. जुबेर आणि शब्बीर यांनी ही परंपरा जपली आहे. एक छोटासा व्यापारी आपल्या कुटुंबाचे मोठे स्वप्न घेऊन ख्वाजाबाबांच्या नगरीत मोठा यशस्वी उद्योजक झाला. मीरासाहेब यांच्यावर अफाट श्रद्धा आणि श्रद्धेच्या जोरावर एक उद्योजक होऊन अनेक तरुणांना रोजगार देण्यात यशस्वी झाले. आज मिरज तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्यात त्यांची विशेष अशी ओळख आहे. जुबेर आणि सद्दाम यांनी अशीच मनोभावे श्रद्धा ठेवत आपल्या मातोश्री बिस्मिल्ला शेख यांच्या उपस्थितीत गलेफ व चादर अर्पण करून महाप्रसादाचे वाटप केले. यावेळी दर्गा खादिम जमातीचे वतीने श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. याप्रसंगी माजी महापौर इब्राहिम बागवान, मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट काझी, मामा याकूब सौदागर, भगिनी सोमय्या मुजावर, दाजी समीर मुजावर, सुमित कांबळे तसेच मित्रमंडळी, शेख परिवारातील सदस्य उपस्थित होते.